जेव्हा आपण रायगडाला भेट देतो तेव्हा आपल्याला रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी दिसते आणि या समाधीसमोरच असते ती अजून एक समाधी. इथे आपल्याला एका कुत्र्याचा पुतळा दिसतो. आता तुम्ही म्हणाल, महाराजांच्या रायगडावर हा कुत्र्याचा पुतळा का असावा? काहींच्या मते तो महाराजांचा वाघ्या कुत्रा आहे, पण अनेक इतिहासकारांनी मात्र ते नाकारले. महाराजांचा वाघ्या कुत्रा हा अस्तित्वातच नव्हता. ही एक दंतकथा किंवा लोककथा आहे. काळाच्या ओघात कादंबरीकार बखरकार यांनी या कुत्र्याला जन्म दिलाय. पण मग या कुत्र्याचा पुतळा असणारा चौथरा आणि तिथे असणारी समाधी नक्की आहे तरी कोणाची? काही इतिहासकारांच्या मते ती समाधी आहे पुतळाबाईंची. आता या पुतळाबाई म्हणजे नक्की कोण? आणि जर इतिहासकारांचं म्हणणं खरं असेल तर तिथे त्यांचीच समाधी कशासाठी? त्या समाधीचे पुरावे काय? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचं कुळ तुम्हा आम्हा सगळ्यांनाच एक प्रकारचं इन्स्पिरेशन देतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि गुलामशाहीतून संपूर्ण महाराष्ट्राला मुक्त केलं. आता त्यांचं रणांगणावरचं आयुष्य जितकं लोकांना परिचित आहे तितकं किंवा त्या प्रमाणात घरचं किंवा वैयक्तिक आयुष्य नाही. शिवाजी महाराजांच्या कुटुंबाबद्दल माहिती घ्यायची झाल्यास त्यांना एकूण आठ पत्नी होत्या. सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, सकवारबाई, लक्ष्मीबाई, गुणवंतीबाई, काशीबाई आणि सगुणाबाई असा एकंदरीतच त्यांचा कबिला होता. शंभूराजांना जन्म देऊन शंभूराजे दोन वर्षांचे असताना सईबाईंचं निधन झालं. त्यानंतर शंभूराजांचा सांभाळ केला तो जिजाबाई, सोयराबाई आणि पुतळाबाई यांनी. अर्थात सोयराबाईंचा इतिहास तर आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे संपूर्ण कुटुंबात शंभूराजांचं स्वतःचं असं जर कोणी होतं तर ते म्हणजे जिजाबाई नंतर पुतळाबाई. पण शिवाजी महाराजांच्या निधनानंतर पुतळाबाई सुद्धा सती गेल्या आणि इतिहासकारांच्या मते शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर कुत्र्याचा पुतळा असलेला चौथरा ही पुतळाबाईंची समाधी आहे. आता ती कशी आणि कोण होत्या नेमक्या पुतळाबाई, जरा सविस्तर जाणून घेऊया. छत्रपती शिवरायांचा आणि पुतळाबाई राणीसाहेब यांचा विवाह पंधरा एप्रिल सोळाशे त्रेपन्न मध्ये पुणे येथील शहाजी राजांच्या जहागिरीत थाटामाटात पार पडला. पुतळाबाई राणीसाहेब या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. त्या नेताजी पालकर यांच्या घराण्यातील होत्या. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पुणे व अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवर घोड नदीच्या दक्षिणेस चार किलोमीटर अंतरावर असलेलं मौजे तांदळी हे त्यांचं मूळ गाव. पुतळाबाई राणीसाहेब एक निष्ठावंत पत्नी म्हणून राजांच्या बरोबर राहिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर स्वराज्याच्या जडणघडणीत पुतळाबाई राणीसाहेब यांचे मोठंच योगदान होतं. सईबाई राणीसाहेब यांच्या मृत्यूनंतर राजांना आधार वाटत होता तो म्हणजे धाकल्या राणीसाहेब, श्रीमंत सकल सौभाग्य संपन्न पुतळाबाई राणीसाहेब यांचाच. पुतळाबाई राणीसाहेब निपुत्रिक असूनही त्यांनी संभाजी राजांना त्यांच्या पोटच्या मुलाप्रमाणे वाढवलं, संस्कारी बनवलं. त्यांच्याकडून कोणतीही चूक होणार नाही याची त्यांनी पुरेपूर काळजी घेतली.
पुतळाबाई राणीसाहेब अत्यंत प्रेमळ, मायाळू आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे यांच्यावर अतिशय प्रेम करणाऱ्या अशा राणीसाहेब होत्या. आयुष्यभर छत्रपती शिवरायांना मोठा आधार होता तो फक्त जिजाऊंचा, त्यानंतर सईबाई राणीसाहेब यांचा व तदनंतर राजांना आधार वाटत होता तो फक्त श्रीमंत सकल सौभाग्य संपन्न पुतळाबाई राणीसाहेब यांचाच. राजांनी त्यांच्या मनीच्या व्यथा काही काळ पुतळा राणीसाहेबांकडे कथित केल्या होत्या. पुतळाबाई राणीसाहेब यांनी त्यांचे आयुष्य राजांच्या नुसत्या चरणांकडे पाहून व्यतीत केलं होतं. कधीही खालची मान वर केली नाही. भोसले घराण्याचा मान, मर्यादा, इब्रत त्यांनी प्राणापलीकडे जपली. त्या योगदानामध्ये पुतळाबाई राणीसाहेब यांचं अमूल्य योगदान आहे. त्या अखेरपर्यंत महाराजांच्या इच्छेप्रमाणे वागल्या. शिवरायांच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी स्वराज्याचा कारभार छत्रपती संभाजी महाराजांच्या हाती सोपवला. पुतळा राणीसाहेबांचाच महाराजांमध्ये खूप जीव होता. संभाजी राजांच्या मातोश्री सईबाई यांच्या मृत्यूनंतर शंभूराजांना पुतळा मातोश्रींनी मायेने जवळ केलं होतं. महाराजांच्या निधनानंतर पुतळा राणीसाहेबांनी अत्यंत शोकमग्न झाल्या. राणीसाहेब एकाकी पडल्या. अनेक वेळा आजूबाजूला चाललेल्या गोष्टी पाहून त्या चिंतित होत होत्या. मात्र शंभूराजांना त्यांनी कधीच अंतर दिलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर कारभाऱ्यांनी शंभूराजेंविरुद्ध कटकारस्थानं सुरू केली. ते सत्तेसाठी प्रत्यक्ष त्यांच्यासोबत असं कटकारस्थान करावं हे पाहून छत्रपती संभाजीराजे कासावीस झाले. जणू काही संपूर्ण रायगडच त्यांचा दुश्मन बनलाय. या सर्वात गडावरील एकच व्यक्ती संभाजी महाराजांच्या सोबत होती, ती म्हणजे पुतळाबाई राणीसाहेब. सईबाई राणीसाहेब सोडून गेल्यानंतर आई म्हणून पुतळाबाई राणीसाहेबांनी शंभूराजांना जवळ केलं. मायेनं त्यांना साथ दिली. अनेक वेळा आजूबाजूला चाललेल्या गोष्टी पाहून त्या हतबल झाल्या. मात्र शंभूराजांना त्यांनी कधीच अंतर दिलं नाही आणि म्हणूनच संभाजी महाराजांसाठी त्याच आई त्याच वडील होत्या. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर पंच्याऐंशी दिवसांनी पुतळाबाई राणीसाहेब सती गेल्या. आज एक आई आणि एक पत्नी कशी असावी याचा दाखला देण्यासाठी पुतळाबाई साहेबांचं नाव घेतलं जातं. संभाजी राजांना अगदी आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे वाढवलं, संस्कारी बनवलं. शिवरायांच्या पुत्राकडून चूक होणार नाही हे लक्षात घेऊन प्रत्येक वेळी त्यांना समजून घेतलं. त्यांच्या चढ उतार काळात त्यांना साथ दिली. ममतेचा महामेरू, वात्सल्याची मूर्ती म्हणून पुतळाबाई साहेबांकडे पाहिलं जातं. छत्रपती शिवरायांचं निधन झाल्यावर राजांचा अंत्यविधी घाईघाईने उरकण्यात आला. राजांच्या निधनानंतर एकही पत्नी सती गेली नाही, कारण राजांनी सती प्रथा बंद केली होती. पण पुढे पुतळाबाई राणीसाहेब मात्र सती गेल्या. भारतातील सती प्रथेला प्रखर विरोध करणारे छत्रपती शिवाजीराजे हे पहिले राजे होते. राजांनी शहाजी राजांच्या अपघाती निधनानंतर सती चाललेल्या स्वतःच्या मातोश्री जिजाऊ मासाहेब यांना सती जाण्यास विरोध केला व या क्रूर परंपरेला तिलांजली दिली.
शिवापूर शकावली व मराठा साम्राज्याची छोटी बखर सांगते की शिवरायांच्या निधनानंतर संभाजीराजेंच्या परवानगीनं आषाढ शुद्ध एकादशी शके सोळाशे दोन सत्तावीस जून सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवरायांचे जोडे घेऊन पुतळाबाई राणेसाहेब सती गेल्या. शिवतीर्थ रायगडावर सती जाणाऱ्या पुतळाबाई या एकमेव राणी होत्या. त्यानंतरच्या काळात पुतळाबाई राणीसाहेब यांचा कुठेही उल्लेख दिसत नाही व मृत्यूबाबत पुरेशी खरी माहितीही उपलब्ध होत नाही. छत्रपती शिवरायांच्या समाधीच्या बाजूला जी वाघ्या कुत्र्याची समाधी सांगितली जाते ती वाघ्याची नसून पुतळा राणी साहेबांची असल्याचे काही इतिहासकार सांगतात. आता याचे पुरावे काय? तर शिवरायांचं तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी निधन झालं. पण महाराजांच्या निधनानंतर पुतळाबाई लगेचच सती गेल्या नाहीत. महाराजांचं निधन झालं तेव्हा संभाजीराजे मोहिमेवर होते, त्यामुळे संभाजीराजांच्या परवानगीसाठी त्या थांबल्या होत्या. म्हणजेच पुतळाबाईंनी हा निर्णय भावविवश होऊन घेतलेला नाही. शिवरायांसोबत शेवटचा प्रवासही करायला मिळावा या प्रेमापोटी त्यांनी हा निर्णय घेतला हे इथे सिद्ध होतं. आता महाराजांचा स्वतःचा सतीप्रथेला विरोध होता. त्यांनी जिजाऊ मासाहेबांना सुद्धा सती जाण्यापासून रोखलं होतं. पण मग पुतळाबाई कशा सती गेल्या? तर त्यांनाही रोखण्याचे प्रयत्न संभाजी महाराजांनी त्याचप्रमाणे त्यांच्या कुटुंबियांनीही केले होते. पण त्यांचा निर्धारच इतका पक्का होता की कुणीही त्यांना या निर्णयापासून दूर नेऊ शकलं नाही. आता ज्याप्रमाणे हिंदू धर्मात विधिवत अंत्यसंस्कार केले जातात त्याच प्रकारे रायगडावर शिवरायांचे अंत्यसंस्कारही झाले आणि परंपरेप्रमाणे शिवरायांच्या जागी पुतळाबाईंची सतीची चिताही उभारली गेली असावी. म्हणूनच संभाजी महाराजांनी जेव्हा शिवरायांची समाधी बांधली तेव्हा शिवरायांच्या समाधीच्या बाजूलाच पुतळाबाईंचीही समाधी बांधली होती आणि त्यावर सतीशिळाही कोरली होती. पुढे पावसा पाण्यामुळे या शिळेचा ऱ्हास झाला आणि राहिला तो फक्त चौथरा. त्यानंतर पुतळाबाईंची समाधी हे रायगडावरील शिकाई मंदिराकडे हलवल्याचं काही ऐतिहासिक पुराव्यातून समोर येतं. पुढे कादंबरीकार बखरकार यांनी लिहिलेल्या इतिहासातून या वाघ्या कुत्र्याचा जन्म झाला. आता रायगडावर महाराजांच्या समाधीसमोर जो वाघ्या कुत्र्याचा पुतळा आहे त्या पुतळ्याच्या चौथऱ्यावर थोरल्या छत्रपतींचा आवडता कुत्र्या वाघा हे समर्थाघरीचे श्वान खरोखरीच सर्वांनी मान देण्यासारखे होते. हा इमानी जीव आबासाहेबांना कधीही विसंबत नसे. अखेर प्रभूचं शुभावसान झाल्याबरोबर हा मुक्या इमानी जीवाने त्या स्वर्गापर्यंत सोबत केली. कै राम गणेश गडकरी यांचे राज्यसन्यास या नाटकावरून असं लिहिलंय. म्हणजेच इथे हे सिद्ध होतं की हा संदर्भच राम गणेश गडकरींच्या नाटकातून घेतला गेलाय आणि वाघ्या कुत्रा हा काल्पनिक आहे. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत असलेली समाधी ही पुतळाबाईंची असेल की अजून कोणाची? या तिथे असलेल्या कुत्र्याच्या पुतळ्याला संभाजी ब्रिगेडकडून पाडण्याचाही प्रयत्न झाला होता. त्यांच्यामध्ये ही या वाघ्या कुत्र्याची कथा अस्तित्वातच नव्हती. त्यामुळे आता इतिहास काय सांगतो, इतिहासकार काय सांगतात हे मुद्दे यासाठी महत्त्वाचे ठरतात.
रायगडावरची ही समाधी खरंच पुतळाबाईंची असेल का, की या मागचा इतिहास काहीतरी वेगळाच असेल? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.